आज सहा जून, दिवसभर आकाशात काळेभोर ढग आणि मोठ्या प्रमाणात तापमान होते. दरम्यान नाशिक रोड भागामध्ये तसेच शिंदे पळसे परिसरामध्ये आज संध्याकाळी चार नंतर मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे नाशिक रोड भागातील शिवाजी पुतळा तसेच मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर गुडघ्याच्या वर पाणी तुंबले. अनेक ठिकाणी रिक्षा बंद पडल्या तर अनेक ठिकाणी चेंबरमध्ये काही ठिकाणी वाहने देखील फसल्याचे चित्र सर्वत्र दिसत होते. नाशिक रोड परिसर संपूर्णतः जलमय झालेला होता. अनेक ठिकाणी मोटरसायकल, बाईक बंद पडलेल्या होत्या. तशाच रिक्षा, अनेक चारचाकी वाहनं देखील बंद पडलेले होते. महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे अनेक ठिकाणी चेंबर चोकअप झालेले होते आणि चेंबर चोकअप झाल्यामुळे भुयारी गटार योजनेमधून पाणी न गेल्याने रस्त्यावर जणू नदी वाहत होती असा सर्वत्र असा परिसर सर्वत्र झालेला होता. काही ठिकाणी वाहतूक देखील थांबलेली होती आणि वाहतुकीला खोळंबा झालेला होता. जवळपास एक तासभर शिंदे पळसे व नाशिक रोड परिसरामध्ये हा पाऊस झाला. दरम्यान या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालेला आहे आणि काहीसा दिलासा नाशिककरांना मिळालेला आहे. आज सहा जून आहे आणि अनेक ठिकाणी पाऊस झाल्याचे वृत्त नाशिक जनमतकडे आलेले आहे. निफाड परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. नाशिक रोड भागातील आपण हे वाहन बघू शकतो. चेंबरच्या चेंबर उघडा पडल्याने चेंबरमध्ये हे वाहन अडकलेलं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.